सोलापूर जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे 250 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले आहे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात गेल्या 8 दिवसांपासून अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. दररोज कमी अधिक प्रमाणात पाऊस पडतोय, त्यासोबतच वादळी वारे वाहत आहेत. याचा फटका जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसला आहे. जिल्ह्यातील पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. सोलापूर जिल्ह्यात जवळपास 240 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं आहे. मोहोळ, पंढरपूर, सांगोला या तालुक्यात जास्त प्रमाणात नुकसान झालं. केळी, आंबा, पालेभाज्या यासह इतर पिकांना देखील फटका बसला आहे. अवकाळीच्या या नुकसानीचे पंचनामे करण्याचं काम सुरू करण्यात आले. याबाबत जिल्हा कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी अधिक माहिती दिली आहे.
अवेळी पाऊस आणि वादळी वारे यामुळे फळपिके आणि भाजीपाला पिकाचं काही तालुक्यात नुकसान झाल्याचे प्रथमदर्शनी प्राथमिक अहवालात त्याच्या नुकसानीचे प्राथमिक अहवाल प्राप्त झालेले आहेत. त्यात प्राधान्यानं मोहोळ, पंढरपूर आणि सांगोला या जिल्ह्यातून जवळजवळ 240 हेक्टरवर नुकसान झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून आलेले आहे आणि त्या नुकसानीचे सविस्तर पंचनामे करण्याकरता तालुकास्तरीय समिती आणि ग्रामस्तरीय समितीला आदेशित करण्यात आलेले आहे आणि पंचनाम्याचे काम चालू आहे. पंचनाम्याचा अहवाल येताच शासनात सादर केला जाईल. यामध्ये प्रामुख्याने आंबा, केळी, भाजीपाल्यामध्ये कांदा, शेवगा या पिकांचा समावेश आहे.
अवकाळीच्या पावसानं हवेत गारवा निर्माण केला. मे महिन्यात देखील तापमानाचा पारा खाली आला, मात्र दुसरीकडे पिकांचं मात्र मोठं नुकसान होत आहे.